राजकारणात सर्वात महत्त्वाची वास्तू जर कोणती असेल तर ती म्हणजे की वर्षा बंगला, मुख्यमंत्री मुंबईतील शासकीय निवासस्थान. म्हणजे की हा बंगला दिल्लीतील सदोर्व मार्ग जसा तिथल्या राजकीय इतिहासा साक्षीदार आहे, तसेच Maharashtra तल्या सगळ्या राजकीय घटनाच्या साक्षीदार म्हणजे की वर्षा बंगला. Maharashtra च्या राजकीय वर्तुळात वर्षा बंगला अन्य सर्वसाधारण महत्त्व आहे. मुख्यमंत्र्यांचे निवासस्थान म्हणून ओळखले जाणारे वर्षा बंगला इतिहासात सुद्धा खूप रंजक आहे. या बंगल्यातील नाव वर्षा कसे पडले आणि मुख्यमंत्र्यांचा बंगला म्हणून कसे ओळखला जाऊ लागला हेच आजच्या स्टोरीमधून आपण बघणार आहोत, आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी सुनील, तुम्ही बघताय काहीतरी वेगळे आणि आपण पाहत आहोत एकूण स्टोरी टेलर. एकोणीसशे त्रेसष्ट ते एकोणीसशे पंच्याहत्तर या काळामध्ये असणारे Maharashtra चे मुख्यमंत्री यशवंतराव नाईक यांच्यामुळे वर्षा बंगल्याचे वर्चस्व प्रस्थापित झाले. शेतकऱ्यांचे कैवारी म्हणून ओळखले जाणारे यशवंतराव नाईक आणि वर्षा बंगला यांचा इतिहास तसा बराच जुना आहे, पण यशवंतराव नाईक मुख्यमंत्री होईपर्यंत किंवा ते द्विभाषिक मुंबई राज्याचे मंत्री होईपर्यंत वर्षा बंगला मुख्यमंत्र्याचे निवासस्थान नव्हते. एकोणीसशे छप्पनमध्ये यशवंतराव नाईक जेव्हा कृषी मंत्री झाले तेव्हा सरकारने त्यांना ब्रिटिश काळातील डाक बंगला नावाचा बंगला दिला आणि त्यांनी तो स्वीकारला. तसे बघायला गेले तर हा बंगला एकदम साधा होता. बैठकी बांधणी व मोकळे दरवाजे अशी या बंगल्याची रचना होती. भावना यशवंतराव नाईक यांनी होती. यशवंतराव नाईक आणि त्यांची पत्नी वत्सलाबाई या दोघांनी खूप खुशी होती खुशी होती आणि त्यांना टपालाची प्रचंड आवड होती. सुरुवातीला वत्सलाबाई यांनी हा बंगला फारसा काही आवडला नव्हता. काही काहीही खाजगीपण बंगल्यात नसल्यामुळे इतरांना नकारलेला बंगला आपल्याला दिला अशी त्यांची समजूत होती. सतरा नोव्हेंबर एकोणीसशे छप्पन आपल्याला मुलाचा वाढदिवसाच्या दिवशी नाईक आपल्या संपूर्ण कुटुंबाला घेऊन या बंगल्याच्या वास्तव्यात आले. यशवंतराव नाईक यांच्या अत्यंत जिव्हाळ्याचा विषय म्हणजे की पाऊस, याशिवाय शेतकऱ्यांचे गाणे, त्यांची आवडती कविता यामुळे त्यांना दिवसाचे त्यांनी डा बंगला डागडुजी केल्यानंतर वर्षा नाव ठेवले. वर्षाचा बंगल्याचे परिसरात डागडुगी करून नामांतर करून वर्षा हे नाव ठेवले व वर्षा बंगल्याच्या परिसरामध्ये त्यांनी आंबा, चिकू आणि अशी विविध प्रकारची झाडे लावली आणि तिथल्या माळ्याला सांगितले की ही झाडे भविष्यात राहणाऱ्या येणाऱ्या लोकांसाठी लावली आहेत. नंतरच्या काळात मुख्यमंत्री दादासाहेब किन्नरवर जबाबदारी यशवंतराव नाईक यांच्यावर आली. पाच डिसेंबर एकोणीसशे त्रेसष्ट दिवशी त्यांनी मुख्यमंत्री म्हणून आपला पदभार सांभाळला. मुख्यमंत्र्यांची बैठक आटपून यशवंतराव नाईक जेव्हा वर्षा बंगल्यावर गेले तेव्हा त्यांच्या मोठ्या भावाने असे उद्गार काढले की वर्षा बंगल्यातील मुख्यमंत्र्यांचा बंगला म्हणून नाव लौकिक मिळणार असे दिसते. जेव्हापासून तेव्हापासून वर्षा बंगला आणि मुख्यमंत्री हे नाव नाते तयार झाले. आ Maharashtra चे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांनी हम रस्त्यावरील सह्याद्री बंगला हे आपले अधिकृत निवासस्थान केले होते. पण नाईक यांच्या पत्नी वत्सलाबाई म्हणाल्या की आम्ही येथे आता रुळलोय, आता काही सह्या सह्याद्री वगैरे नको, आपण येथेच खुश आहोत. त्यामुळे यशवंतराव चव्हाण यांच्या नंतर वर्षा हेच मुख्यमंत्र्यांचे अधिकृत निवासस्थान झाले. वीस फेब्रुवारी एकोणीसशे पंच्याहत्तरला यशवंतराव नाईक यांनी मुख्यमंत्री पदात पद सोडले. त्यानंतर वर्षा बंगल्यातील आपला यशवंतराव नाईक यांच्या मुख्यमंत्री पद सोडले. त्यानंतर त्यांनी आपल्या बंगल्यातील आपले वास्तव्य हवल एकोणीसशे ऐंशीमध्ये अब्दुल रेहमान अतुले आपल्या मुख्यमंत्री झाले आणि त्यांनी वर्षा बंगल्याचे कापडपण केले. ही वस्तू दीर्घकाळ एक मजली होती आणि त्यांच्यापासून थोड्या अंतरावर मुख्यमंत्री कार्यालय होते. अतुले यांनी एकोणीसशे ऐंशीमध्ये मुख्यमंत्री झाल्यानंतर वर्षा मजल्यावर दोन अधिकृत गृह बांधून घेतले आणि वर्षा बंगल्यातून मुख्यमंत्री कार्यालयात जाण्यासाठी एक अचिक मार्ग उभारला. यामुळे मुख्यमंत्री आपले घर आणि कार्यालय यांच्या दरम्यान बिनधास्त जाऊ येऊ लागले. अतुले यांनी हा मार्ग उभारल्यामुळे त्यांना आणि नंतर भारतात नंतरचे मुख्यमंत्र्यांना आपल्या खाजगीपणा काही प्रमाणात तरी जपता आला. यामुळे एक वैशिष्ट्य म्हणजे की आजवर फक्त यशवंतराव नाईक यांनी देवेंद्र फडणवीस हे दोनच मुख्यमंत्री पाच वर्ष या बंगल्यात राहू शकले आहेत. यांच्या वर्षा बंगल्यातील दीर्घ असा एकोणीस वर्षाचा सहवास आहे. राहू लागले. नाईक यांचा वर्षा बंगल्यातील प्रतिदीर्घ वर्ष म्हणजे एकोणीस वर्षाचा सहवास. यशवंतराव नाईक यांच्या कुटुंबामुळे आज Maharashtra तील राजकारणात साक्षी असलेला बंगल्याचे मुख्यमंत्री निवासस्थान म्हणून एक वेगळीच ओळख मिळाली. याच काळामध्ये त्यांनी त्यानंतर Maharashtra चे राजकीय व पॉवर सेंटर म्हणून वर्षा बंगला ओळखला जातो. तर अशी वर्षा बंगल्याची कहाणी आहे. तुम्हाला जर ही स्टोरी आवडली असेल तर आम्हाला नक्की लाईक करा, फॉलो करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा.